मिळकत कर अभय योजनेची मुदत संपली तरीही रेल्वे प्रशासनाने त्यांच्या मिळकत कराची थकबाकी भरली नसल्याने अखेर महापालिकेने रेल्वे प्रशासनाच्या मिळकतींवरील विविध सात ठिकाणचे चार इंची नळ बंद करण्याची कारवाई केली आहे. सोलापूर महापालिका मिळकत कर संकलन विभागाच्या वतीने अठ्ठावीस नोव्हेंबर ते एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंत मिळकत कर शास्तीमध्ये सवलतीची अभय योजना लागू केली होती. या दरम्यान महापालिका प्रशासनाने रेल्वे प्रशासनाच्या एकूण दोनशे एकावन्न मिळकतींवरील मिळकत कर थकबाकी भरण्यासंदर्भात सूचना केल्या होत्या. या दरम्यान एकदा नळ बंद करण्याची कारवाईही तात्पुरत्या स्वरूपात केली होती. मात्र या अभय योजनेची मुदत संपूनही रेल्वे प्रशासनाने मिळकत कराची थकबाकी भरली नाही. त्यामुळे अखेर मंगळवारी दुपारी महापालिकेच्या पथकाने रेल्वे प्रशासनाच्या मिळकतीवरील मोरी भागातील रेल्वे कॉलनी, सात रस्ता येथील railway officers quarters, D R M ऑफिससह विविध सात ठिकाणचे चार इंची नळ बंद केले आहेत. महापालिका आयुक्त शीतल तेली उगले यांच्या आदेशानुसार उपायुक्त आशिष लोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली करसंकलन विभागाचे अधीक्षक युवराज गाडेकर यांच्या माध्यमातून पथकाने ही कारवाई केली. रेल्वे लाईन पेठेतील रेल्वे मिळकतीवरील विविध ठिकाणचे नळ थकबाकीपोटी बंद करण्यात आले आहेत. यावेळी खसगे, ए सी म्हेत्रे, डोंगरे, सोनवणे, सुजित काळे, रेल्वे अधिकारी खामगावकर, आरोग्य अभियंता कार्यालयाकडील कर्मचारी तसेच पोलीस कर्मचारी उपस्थित होते. दरम्यान रेल्वे प्रशासनाच्या मिळकतीवरील एकूण थकीत मिळकत कर नेमका किती आहे या संदर्भात रेल्वे प्रशासनाचा आक्षेप आहे. रेल्वे प्रशासन म्हणते तेहतीस टक्के सेवा कर लावायला हवा, तर महापालिकेची भूमिका नियमानुसार पन्नास टक्के सेवा कर लावण्याची आहे. रेल्वे प्रशासनाकडे एकूण साडेतीन कोटी रुपये मिळकत कर थकबाकी असल्याचे महापालिका प्रशासनाने स्पष्ट केले आहे. इतकी थकबाकी नसल्याचे रेल्वे प्रशासनाचे म्हणणे आहे. दरम्यान रेल्वे प्रशासनाने महापालिकेकडे महापालिका अधिनियमानुसार रीतसर आक्षेप नोंदवण्याची गरज आहे. मात्र रेल्वे प्रशासनाकडून तसा रीतसर आक्षेप नोंदवला नसल्याचे सांगण्यात आले.